मुख्यालय व पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने सुरू केलेल्या विविध प्रकल्पाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आज या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, पालकमंत्री बापट साहेब, आमच्या नगरीचे महापौर राहुल जाधव, माननीय पडसळणीकर साहेब, C P Pimpri Chinchwad C P, Pune C P, ग्रामीण एस पी, पक्षनेते एकनाथ पवार, सदाशिवराव खाडे, सर्व सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, खरं तर महेशनं अगोदरच सांगितलं की आम्ही काही मागितलं नाही तर वावगं ठरेल किंवा लोकांना चुकल्या चुकल्यासारखं वागल. कारणही तसंच आहे आमदार गौतम चाबुकस्वार, कारणही तसंच आहे की मुख्यमंत्र्यांसाठी आम्ही आपल्या शहरासाठी मुख्यमंत्र्यांकडे जे जे मागितलं ते ते मुख्यमंत्र्यांनी आतापर्यंत दिलं. मग पोलीस आयुक्तालयापासून असो किंवा महापालिकेतल्या एखाद्या क्षुल्लक प्रश्नाबाबतचा असो, त्या सगळ्या समस्या कशा सुटतील यासाठी सातत्यानं प्रयत्न केला. खरं तर पिंपरी चिंचवडचा एक आगळा वेगळा लौकिक आहे. श्रमिकांची नगरी म्हणून या नगरीकडे पाहिलं जातं. ही श्रमिकांची नगरी खऱ्या अर्थानं सबल कशी होईल यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, पालकमंत्री साहेबांच्या नेतृत्वाखाली, माननीय नामदार दिलीपराव कांबळे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व सहकारी सातत्याने, महेश दादा आम्ही सर्व सहकारी सातत्याने प्रयत्न करतोय. मला वाटतं नेहमी म्हटलं जातं की जिथं सुबत्ता येईल तिथं बँका येतात आणि जिथं बँका येतील तिथं दरोडेखोर आणि चोर येतात. खरं तर आर्थिक विषमता या सगळ्या गोष्टीला कारण असते, पण तुम्ही महाराष्ट्र शासनाचा किंवा भारत सरकारचा गेल्या चार साडेचार वर्षातला कारभार पाहिला तर गरीब आणि श्रीमंतामधली आर्थिक दरी कशी दूर होईल यासाठी शासन सातत्यानं प्रयत्न करते. आणि मला वाटतं अशी जर आर्थिक विषमता दूर झाली तरच पोलीस आणि राजकीय लोकांचं काम कमी होणार आहे. मला वाटतं सरकार त्या दृष्टीनं गतकाळातही प्रयत्न करत होतं, भविष्यात निश्चित या सरकारला संधी मिळणार आहे आणि गतकाळापेक्षा अधिक वेगाने काम कसं होईल यासाठी सरकार प्रयत्न होत असेल. महेश दादाने सांगितलं की सीएम साहेब खरोखर आम्हाला फक्त शास्तीचीच धास्ती आहे, ते सोडून आम्ही कशालाच भीत नाहीये, ती धास्ती तुम्ही आमची घालवाल ही मनोमन अपेक्षा व्यक्त करतो. पिंपरी चिंचवडकर एक श्रीमंत महानगरपालिका म्हणून पाहिलं जातं. भौतिक अर्थानं निश्चित आम्ही श्रीमंत आहोत. जर दरडोई उत्पन्न आपल्या महाराष्ट्रात पाहिलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निश्चित चांगली परिस्थिती आहे.
भौतिक अर्थाबरोबर लौकिक अर्थाने आम्ही कसे श्रीमंत होऊ यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय आणि मला वाटतं अशाच प्रयत्नांतनं गरिबांसाठीची पंतप्रधान आवास योजनेतली जवळजवळ चौदा ते पंधरा हजार घरं पाच वर्षात देण्याचा संकल्प महापालिकेने तुमच्या नेतृत्वाखाली केला. तसंच तुमच्या नेतृत्वाखाली प्राधिकरणातलीही तेवढीच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात एक नंबरची गरिबासाठी घरं देणारी महापालिका पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे पाहिलं म्हणून महानगरपालिकेकडे पाहिलं जाईल, हीच आपल्याला सर्वांच्या वतीने ग्वाही देतो. गतकाळात आपण निश्चित पिंपरी चिंचवडवर जास्तीचं लक्ष ठेवलंय, भविष्यात याही पेक्षा जास्तीचं लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण विरोधक असं म्हणतात की बापट साहेबांचं फक्त पुण्यावर प्रेम आहे, पण तशी परिस्थिती नाहीये. पुण्याबरोबर बापट साहेबांचं पिंपरी चिंचवडही प्रेम आहे, म्हणूनच आपला स्मार्ट सिटीत समावेश होऊ घातला होऊ गेला. पिंपरी चिंचवडच्या ज्या उर्वरित समस्या, मग रेड झोन मधला प्रश्न असेल, लष्कराच्या हद्दीतले रस्ते, जी नवीन गावं पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे येऊ घातली ती, कारण त्यांचा सर्व बोजा आमच्यावर पडतो, त्या शहरात निर्माण होणारा कचरा आमच्याकडे येतो, बाकीच्या सर्व समस्या आम्हाला सोडवाव्या लागतात. फक्त त्या भौतिक अर्थानं तिकडे आहेत, जर त्या भौतिक अर्थाबरोबर आमच्या बरोबर आल्या तर मला वाटतं निश्चित तिथल्या लोकांनाही चांगल्या सुविधा मिळू शकतील. पिंपरी चिंचवडचा खूप दिवसापासून प्रलंबित असलेला बंद पाईपलाईनचाही प्रश्न तुमच्या माध्यमातून सुटेल सुटावा हीच माफक अपेक्षा व्यक्त करतो. आपण सदोदित शहरात आला त्यावेळेस शहराला भरभरून देत गेला, याही वेळेस तसंच भरभरून देऊन जावं ही सर्व शहरवासियांच्या वतीने अपेक्षा व्यक्त.